रिसोड येथील लोणी फाटा इथं दूध डेअरीच्या नावाखाली गुटखा विक्री होत असल्याची माहिती रिसोड पोलिसांना मिळताच रिसोड पोलिसांनी छापेमारी करून गुटखा जप्त केल्याची घटना दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला घडली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार लोणी फाटा येथील स्वराज्य दूध डेअरी इथं गुटखा विक्री होत असल्याच्या गुप्त माहितीवरून रिसोड पोलिसांच्या पथकानं छापेमारी केली असता दुकानात विमल पान मसाला व इतर गुटखा आढळून आल्याने रिसोड पोलिसांनी तीन हजार तीनशेचा गुटखा जप्त करून आरोपी विजय तापडिया यांच्यावर गुटखा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कलम दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक डोंगरे व रिसोड पोलीस करत आहेत. रिसोड शहरात गुटख्यावर छापेमारी झाल्याने गुटखा विक्री करणाऱ्या व गुटखा किंगचे धाबे दणाणलेत. गुटखा विक्री करणं व बाळगणं कायद्यानं गुन्हा असतानाही लोणी फाटा इथं दूध डेअरीच्या नावाखाली गुटखा विक्री होत असल्याचं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.